नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
आई, काय करताय?
काय रे बाळ?
काय करताय?
मी पालकची भाजी बनवते.
नको नको, काहीतरी चटपटीत बनव ना.
भाजी नाही खायची?
नाही.
चटपटीत?
हा.
बर, तू ड्रॉइंग कर, मी तुझ्यासाठी काहीतरी चटपटीत बनवते. ओके?
ठीक आहे.
चला तर मंडळी, तुम्ही ऐकलेलं आहे लेकाची फरमाईश आहे काहीतरी चटपटीत हवंय, पण आपण तळलेलं, शॅलो फ्राय केलेलं किंवा मसालेदार असं काही बनवणार नाहीये. तर खलबत्त्यामध्ये 1 टेबलस्पून अख्खे कच्चे धने घेतले, अर्धा टीस्पून जिरे, त्यामध्ये लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखटपणासाठी इथे आपण फक्त मिरची वापरणार आहोत. अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. आता छान रगडून ठेचून जाडसर असं याला बारीक करून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. असं ठेचून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून घेतलं तरीही चालेल, पण मी ठेचून घेते. हे छान रगडलं जातं, त्यामुळे जास्त छान चव लागते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. याच पद्धतीने रवाळ असावं, खूप बारीक करायचं नाही. थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर एक जुडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ अशी निवडून धुवून 15-20 मिनिटं पाणी निथळून घेतलंय. पालकमध्ये जास्त पाणी राहायला नको. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर थोडा जास्त वेळ पालकचं पाणी निथळून घ्या. आता जमेल तितकी पालक बारीक चिरून घ्यायची आहे. संपूर्ण पालक चिरून घेते. पालक चिरून झाल्यानंतर वाटीमध्ये किंवा कपमध्ये भरून मोजून घ्यायची. माझा कप आणि वाटी दोन्ही सारख्याच मापाचे आहे. बरोबर 3 वाटी ही पालक आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर धने, जिरे, मिरची आणि लसणाचं जे आपण जाडसर वाटण केलंय ते वाटण घालायचं. याने खूप छान चव लागते पदार्थाची. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. आता कुठलेच मसाले वगैरे घालायचे नाहीये. मसाले वगैरे न घालताच हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. आता पिठं घालायची. पदार्थ हलका फुलका खुसखुशीत व्हावा म्हणून पाव कप इथे तांदळाचं पीठ घालायचंय. चमच्याने म्हणाल तर 4 चमचे हे पीठ आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. बेसन पीठ घालायचंय. 3 कप पालक आहे तर 0.75 कप मी इथे बेसन पीठ घेतलंय, म्हणजेच 3/4 कप. थोडं थोडं बेसन पीठ घालून चांगलं चुरून चुरून मिक्स करायचं. पाणी घालण्याची घाई वगैरे करायची नाहीये, कारण पालकला स्वतःचं पाणी सुटतं. त्यातल्या त्यात आपण पालक धुवून घेतलेला असतो, थोडंफार पाणी ते सुद्धा असतं, म्हणून पाणी घालण्याची घाई करायची नाही. संपूर्ण 0.75 कप बेसन पीठ मी इथे घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेते. पाणी मी अजिबात घालत नाहीये, व्यवस्थित चुरून असं मिक्स करायचं आहे. पालक वडी, Kothinbir vadi वगैरे करताना रोल करण्यासाठी आपण जितकं घट्ट मळतो तितकं घट्ट आपल्याला ठेवायचं नाहीये, म्हणून गरज वाटल्यास आपण 1-2 चमचे पाणी नंतर घालू. बेसन पीठ घालून एकजीव केलं, पण पालकचं प्रमाण जास्त आणि बाइंडिंग कमी वाटतंय, म्हणून आता आपण यामध्ये 3 टेबलस्पून बाजरीचं पीठ घालणार आहोत. म्हणूनच आपण बेसन पीठ थोडं कमी घेतलं होतं, कारण आपल्याला बाजरीचं पीठ घालायचंय. बाजरीचं पीठ घातल्याने हा पदार्थ चवीला अतिशय उत्कृष्ट लागतो, खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट होतो, त्यातल्या त्यात पौष्टिकसुद्धा. तर संपूर्ण 3 टेबलस्पून बाजरीचं पीठ घालून मी व्यवस्थित एकजीव करणार आहे. बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं वापरा.
किंवा तुम्हाला पिठं घालायचीच नसेल तर मग तुम्ही बेसन पीठच अजून थोडंसं वाढवून घ्या, पण मी सांगेल एकदा बाजरीचं पीठ घालून तुम्ही करून पहा, खूप छान होतात. तर आज आपण पालक वडी वगैरे करणार नाहीये, पालक बाईट्स करणार आहोत, जे मुलांना खायला खूप आवडतात, अतिशय पौष्टिक आहे, कारण आपण तळणार नाहीये, शॅलो फ्राय सुद्धा करणार नाहीये. तर पाण्याची गरज पडली नाही, चांगलं सैलसर मिश्रण तयार झालं. एक चमचाभर तेल गरम केलंय, त्यामध्ये अर्धा चमचा तीळ घालायचे आणि गरमागरम तेलाचं मोहन या मिश्रणावर घालायचं आहे. गरम तेलाचं मोहन घातल्यानंतर चमच्याने एकजीव करून घेऊ. असं गरमागरम तेलाचं मोहन घातल्याने तयार होणारा पदार्थ अतिशय हलका फुलका होतो, खाताना घशात अडकत नाही आणि तेल गरम होतच तर आपण तीळसुद्धा घातले म्हणजे त्यांचा खमंगपणा अजून वाढतो. व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेतोय. तेल गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेते. तर व्यवस्थित एकजीव केलं. तुम्हाला खूप कोरडं वाटलं तर तुम्ही 2 चमचे पाणीसुद्धा यामध्ये घालू शकतात. मिश्रण तयार झालं. स्टीमरच्या प्लेटला आपण छान असं काठोकाठ तेल लावून घेणार आहोत, म्हणजे पदार्थ नंतर लगेच काढता येईल. त्यानंतर स्टीमरमध्ये पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तेल लावलेल्या स्टीमरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. स्टीमरची प्लेट नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवा, त्यामध्ये स्टँड किंवा वाटी ठेवा आणि घरातल्या रेग्युलर वापरातल्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही हे करून घेतलं तरीही चालेल. संपूर्ण मिश्रण काढून घेतलं. हाताला थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित असं थापून एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. पाणी लावायचं म्हणजे हाताला चिकटत नाही. व्यवस्थित एकसारखं लावून घेऊया. खूप जाडसर ठेवायचं नाही, कारण शिजल्यानंतर हे फुलतं. एकसारखं आपण थापून घेतलेलं आहे. मिश्रण पाहू शकतात, वडीच्या मिश्रणापेक्षा थोडं सैलसर आहे आणि खूप पातळसुद्धा नाही, सेमी सॉफ्ट ठेवायचं. त्यानंतर गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ घालते. तीळ घालणं वरतून ऑप्शनल आहे, पण छान दिसतात आणि मुलांच्या पोटात तीळसुद्धा भरपूर प्रमाणात जातात. स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. ही पालक बाईट्सची जी प्लेट आपण थापून घेतलेली आहे ती यामध्ये ठेवायची आहे. पाणी चांगलं असं गरम असावं तेव्हाच ठेवायची, म्हणजे पटकन वाफ लागली की पदार्थ परफेक्ट होतो. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर 15 मिनिटं वाफवून घेतलं, मस्त असा सुगंध आला झाकण उघडल्याबरोबर. छान असं वाफवलेलं आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, अजिबात ओलं पीठ लागलेलं नाही, म्हणजे परफेक्ट वाफवलंय. 15 मिनिटात व्यवस्थित शिजतं. आता स्टीमरची प्लेट आपण बाहेर काढून घेऊया आणि एक 10 ते 15 मिनिटं गार करून घ्यायचे, म्हणजे बाईट्स आपल्याला व्यवस्थित कट करता येतात. मुलांच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा हा पदार्थ अगदी परफेक्ट आहे. एक 15 मिनिटं पालक बाईट्ससाठी हे मिश्रण मी गार करून घेतलं. आता आपण बाईट्स कट करून घेऊया. तर धारदार सुरीच्या मदतीने छान असे उभे काप आणि मग आडवे काप करून घ्यायचे. शंकरपाळ्यांच्या आकारा इतके लहान ठेवायचे, खूप मोठे मोठे नाही करायचे.
म्हणजे मुलं पटकन एक बाईट उचलतात आणि पूर्ण तोंडात टाकतात, व्यवस्थित त्यांना खाता येतं. नाश्त्यासाठी स्नॅक्स म्हणून किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा आपण देऊ शकतो. असे हे वाफवून गार झाल्यानंतर कट करून हवाबंद डब्यात ठेवले तर 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये टिकतात. हवं तेव्हा तुम्ही परतून मुलांना देऊ शकतात. संपूर्ण कट करून झालेले आहे. पालक बाईट्स आपण काढून घेऊया. तेल लावलेले असले की लगेच निघतात आणि गरम गरममध्ये काढू नका, व्यवस्थित निघत नाही, चिकटतात. थोडे गार झाल्यानंतरच काढून घ्या. एकूण एक बाईट्स अगदी परफेक्ट निघताय, दिसायला अगदी छान दिसताय. पुढे आपण एक स्टेप अजून करणार आहोत, त्यामुळे यांचा खमंगपणा अजूनच वाढतो. रंग खूप सुरेख आलेला आहे. बाजरीच्या पिठामुळे चवसुद्धा खूप छान लागते. सगळे बाईट्स असेच काढून घेतले. इथे विहान विचारतोय, आई झालंय का, मागतोय तो खाण्यासाठी. मी मध्ये मध्ये करत असते, त्याला फार आवडतात. तर इथे पॅनमध्ये मी 2 टीस्पून तेल घेणार आहे किंवा तूपसुद्धा घेऊ शकतात. यामध्ये जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालताना असा तोडून घालायचा, एकतर तडतड उडत नाही आणि थोडेसे लहान याचे तुकडे होतात, अख्खे अख्खे राहत नाही. लहान असल्यास बाईटसोबत मुलांना कढीपत्तासुद्धा खाल्ला जातो. थोडंसं परतून घेतल्यानंतर 1 टेबलस्पून तीळ घालायचे आणि सोबतच पाव चमचा हिंग घालायचा. काही सेकंद परतून घ्यायचं. हिंग घातल्याने पदार्थ पचायला हलका जातो, चवीलाही छान लागतो. खमंग अशी जिरे मोहरी तिळीची फोडणी झाली की यामध्ये कट करून घेतलेले हे पालक बाईट्स घालायचे आणि आता मोठ्या आचेवरती यांना छान असे तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. अगदी कमी तेलामध्ये छान असे हे कुरकुरीत होतात, वरतून कुरकुरीत, आतून खुसखुशीत आणि हलके फुलके होतात. खाताना अजिबात घशात अडकत नाही. विहानला आणि त्याच्यासोबत खेळायला 2 त्याचे मित्र आले होते, त्या तिघांना हे पालक बाईट्स खूप आवडले होते. डब्याला देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. मोठ्या आचेवर परतायचे. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये असे छान तांबूस होतात. पाहू शकतात खरपूस झालेले आहे. दिसतानाच व्यवस्थित छान असे तांबूस खरपूस दिसताय. मस्त असे परतून घेतलेले आहे. एक 5 ते 6 मिनिटं लागतात. छान असे गरमागरम पालक बाईट सर्व करण्यासाठी तयार आहे. सोबत नारळाची चटणी, टोमॅटो केचप, दही किंवा हिरवी चटणी आपण देऊ शकतो. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकतात आतून मस्त पदर सुटले, पोकळ हलके फुलके झालेले आहे. तुम्ही सुद्धा मुलांसाठी हे पालक बाईट्स नक्कीच करून पहा. माझी गॅरंटी आहे मुलांना खूप आवडेल. याआधी मी या पद्धतीने कोबीच्या वड्या, अळू वड्या या सगळ्या रेसिपी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. विहानला खूप आवडले हे पालक बाईट्स. आता आपण टेस्ट करून पाहूया. मी ना नारळाच्या चटणीसोबत खाल्ले, जी आपण डोसा वगैरे सोबत करतो, अप्रतिम असे लागतात. करून पहा रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अशाच खमंग खुसखुशीत आणि रुचकर रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.